आणि त्याच्यात ह्या मार्गात आम्ही पडलो. तर आमचे वडील ह्या देवाला पहिल्या वर्षी गेले आणि आम्हाला जमीन नव्हती, परिस्थिती अशी होती, जमीन नव्हती. तर ती ह्या देवाला नवस मागितलं जमिनीसाठी. तर मग देवानी आम्हाला जमीन दिली, शेती दिली. शेती दिल्यानंतर देवाची भक्ती चालू केली वडिलांनी. भक्ती करत करत मग सगळं जमीन झालं, सगळं झालं आणि खूप काय देवाने द्यायला चालू केलं. तर आम्ही काय केलं, हे देवस्थान एक आमच्या गावात कट्टी कट्टीची मोठे बाई म्हणून होती, मोठे बाई. तर त्या मोठ्या बाईनी हे देवस्थान, आमचे वडील भक्ती करत होते, हे देवस्थान आमच्या वडिलांच्या वटीत घातलेलं आहे. हे बाबा तू देवस्थान सांभाळ, तिला मूलबाळ नव्हतं. मग ही वटीत घातल्यानंतर त्याचं पालनपोषण वडिलांनी केलं, आज्या पंजांनी केलं आहे, हे आम्ही करत आलो आता याचं पालनपोषण. तर याचं आता मोठं करायचं धरलं आहे. आम्हाला खूप काय देवानी मिळालेलं आहे. आम्हाला एक वेळा भाकरी मिळत नव्हती, तर त्याच्यापासून देवापासून आम्ही खूप काय मोठं झालं आहे, खूप म्हणजे खूपच मोठं झालं आहे. तर त्याची आता मंदिर बांधून बाळूमामाचं मंदिर बांधलं आहे, दत्त मंदिर बांधलं आहे, मारुतीची मूर्ती बांधल्या, परत बसवेश्वरची मूर्ती बांधल्या. देवासाठी लोक यावं म्हणून गार्डन बनवायला लागलं आहे आणि एक दहा एकर जमीन देवासाठी सोडल्या. आमच्या मुलांचे चांगलं व्हावं म्हणून आम्ही मागून घेतलं आहे की दोन दोन मुलं पोरं झालेत आणि त्यांचं पण चांगलं झालं आहे. आमचं स्वतःचा बिझनेस आहे मुंबईला. सगळं आत्तापर्यंत करत करत इथं आलं आहे. आणि ह्याच्या अगोदर आम्ही लोकांचं कोल्हापूरला ऊस तोडायला जात होतो. हे ऊस तोडत तोडत ही इथंपर्यंत पोचले, हे सगळं करत.
आज दिवसभरामध्ये मंदिरामध्ये कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत? यात्रेचा आज पहिला दिवस आहे. कशा पद्धतीनं अ, फरांडे बाबांचं आगमन झालं, किती वर्षांची परंपरा आहे, हे जरा सविस्तर सांगा जरा.
पहिला दिवस ही परंपरी बघा, आमच्या आम्हाला तर कळता की तिसरी डोई आहे बघा.
हं.
तिसरी डोई असताना तिसऱ्या डोईला ही सगळं मंदिर आम्ही तयार केले.
हं.
एक आम्हाला देवाने खूप काही दिले भरपूर आणि त्याचं आम्ही पालनपोषण करतोय.
हं.
आम्हाला देव अजून देतोय हे सगळं. आणि फरांडे बाबांची ना आमची ओळख झाली ही त्यांच्या गावाला गेलो.
हं.
आमच्या एका फरांडे बाबांनी सांगितले की बाबा हे असं असं आहे आणि तुम्ही तिथं जावा.
हं.
मग तिथं जाऊन यांची गाठभेट घेऊन सगळं त्यांना आमंत्रण दिलं, बाबा आमच्या देवाला या म्हण.
हं.
सगळं काय झालं, मग ते चालू झालं आमचं रुटीन, देवाला यायचं फरांडे.
हं.
आणि तिथून मग येता येता सगळे गावं करत वस्ती राहत येतात. वस्ती राहत राहत इथे एक आमचं आप्पा नायकाचं मंदिर आहे, त्या मंदिरात येऊन मुक्काम करून एक भाऊ नाईक आणि अप्पा नाईक हे दोघंजण ते फरांडेची सेवा करतात. तिथून वाजत गाजत इथंपर्यंत आपल्या इथं मंदिरात आणतात. मंदिरात आणून त्यांचं स्वागत करतात. फरांडे बाबा येणार आहेत पण त्यांचं आम्ही आरती, त्यांचं आरती करून गादीवर बसवून त्यांचं दर्शन घेऊन सगळं काय हे चालू आहे.
हं. हं.
या गावात मी मंदिर बांधायला आलो महाराष्ट्र सोडून कर्नाटकला, तर चार पाच गावांनी मला साथ दिली म्हणून हे मंदिर उभा केलं आणि सगळ्यांची साथ अजूनपर्यंत आहे आपल्याला आणि ह्याच्या पुढं पण अजून साथ देतात, त्यांचं मी स्वागत करतो या चार पाच गावांचं.
हं. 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 हं.
विठ्ठल येडके, राहणार झरेगाव,
तालुका
हं.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. खरोखर मी पहिल्यापासनं या यात्रेला फरांडे बाबा संघ येत असतो, तरी हितली माहिती थोडी व फरांडे बाबाची माहिती सांगत आहे. शिंगणापूर या गावाला, गाव शिंगणापूर, तालुका जत, शिंगणापूर गावाला बापू संताचा जन्म झाला.
अनंतपूर.
त्यांना फार आवड देवाची, आपल्या कुळस्वामीची, विठ्ठल बिरदेवाची, पट्टण कोडोलीच्या. आणि त्यांना देवाची आवड असल्यामुळं त्या काळात बापू संताचं अत्यंत का फार गरिबी होती. जशी बाळूमामाची, महाळिंगरायाची, फिलबावची जशी गरिबी होती तशी त्यांची गरिबी होती. लोकांच्या शेतामध्ये ऊस खांदायला जात होते. देवाचं नामस्मरण मुखात असल्यामुळं त्यांना बिरदेव नवसाला विठ्ठल बिरदेव पावलं कोलवडीचं आणि त्यांची भरभराट सुरू झाली. पुन्हा काही दिवस त्यांनी मुंबईला पण घालवले आणि मुंबईला घालवल्यावर त्यांच्या परमेश्वरच्या कृपेने चांगलं झाल्यावर की आपण या किटा धाकटी पड्ड कोलवडी करावी म्हणून आणि आपल्या कुळदेवाचं ठेवणं करावं म्हणून त्यांनी मनामध्ये परमेश्वराचा छंद धरला. या कर्नाटकच्या शिवाला, महाराष्ट्राच्या कडेला त्याने एक कृष्णापूर म्हणून नगर वसविलं. तिथं जमीन घेतली, कृष्णानगर त्या ठिकाणी जमीन घेतली आणि ह्या ठिकाणी म्हणले पट्टण कोडोली सारखं आपण देऊळ बांधावं असं इच्छा त्यांच्या मनामध्ये झाली होती.
कृष्णनगर म्हणून
म्हणून त्यांनी पट्टण कोडोलीचा फरांडे बाबा इसादेव वाघमोडे यांना बोलवून घेतलं.
त्यांच्या हस्ते.
त्यांच्या हस्ते पाया खांदला आणि पाया ब खांदून देवा देवळाचं काम चालू केलं. परमेश्वराच्या कृपेने विठ्ठल बिरदेवाचं मंदिर त्यांनी बांधलं. पण ह्या ठिकाणी म्हणले जसं विठ्ठल बिरदेवाने यात्रा पट्टण कोडोलीला भरवली, भक्त वाढवावी, संत बोलवावं, जीव घालावं, अन्नदान करावं असं त्यांच्या मनामध्ये इच्छा झाली. म्हणून त्यांनी एक फरांडे बाबा जोडला भक्तीला आणि तो म्हणजे परांडा तालुका धारा तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आणि त्या धाराशिव जिल्ह्यामधले तात्यादेव गडदे हे फरांडे बाबा जोले आहेत. आणि जर वर्षाला ती फरांडे बाबा आपलं संत सोबते घेऊन पायी पानं बांधून चालत चालत मुक्कामाना, पहिला मुक्काम म्हणले गुरसुळीला असतो, दुसरा मुक्काम म्हणले खरातवाडीला असतो, तिसरा मुक्काम आरेवाडीला असतो, चौथा मुक्काम म्हणले शिंगणापूरला असतो, पाचवा मुक्काम म्हणले इथं शिवावर जवळ एक रेणुका देवीचं मंदिर आहे, तिथं एक भक्त आहे आपा म्हणून, तो लहानपणापासून बापूदेवाचा संगती आहे, सोबती आहे. शिखर बांधल्यावर शिखरावर चढायचं काम तो आपाच करीत असतो. असा भक्त मिळाला त्या ठिकाणी एक मुक्काम रेणुका देवीच्या मंदिरात असतो. तिथनं म्हणले फरांडे बाबाचं तात्यादेव गडद्याचं स्वागत करतात आणि तिथनं म्हणले कळशा घेऊन आया बाया काय भक्तजन मंडळी वाजत गाजत म्हणले या कृष्णापूर नगरामध्ये म्हणले आगमन होतं. त्यावेळेस बापू संत हे त्या फरांडे बाबाचं बाबाचं स्वागत ढोल कायता घेऊन आरती सवर्णाच्या ताटात लावून त्यांच्या पायावर पाणी ओतून त्या फरांडे बाबाचं स्वागत करतात. व आणि तोरणमाळ जसं पोलो कोलोडीला तोरणमाळ आहे तसं तोरणमाळ केलेलं आहे. त्या तोरणमाळाला फरांडे बाबाला म्हणजे तातेदेव गडदे यांना बसवितात. आणि आज म्हणले संध्याकाळी धनगरी ओव्याचा कार्यक्रम असतो. उद्याच्याला खरोखर म्हणले बैलगाडाच्या शर्यती असतात. काही म्हणले काही काळ तर बापूदेवाने असं केलं की फरांडे बाबाचं चित्र काढून शाळेतल्या मुलाला वह्या वाटल्या, अनेक अनेक तराचं दान केलं. म्हणले अन्नदान केलंच केलं, पण शाळेतल्या मुलाला सुद्धा वह्या वाटल्या. असं म्हणजे आपला स्वार्थ न करतात आपला स्वतः सगळ्या जगाचं बी चांगलं व्हावं म्हणून त्यांच्या मनामध्ये इच्छा, जशी बाळूमामासारखी इच्छा, बाळूमामाची इच्छा होती तशी बापूची सुद्धा मनात इच्छा आहे. म्हणले आलेल्या भक्ताला आ खरोखर म्हणले सुखा समाधान वाट लावतात. तसेच या ठिकाणी म्हणले मारुतीचा एक पुतळा महा मोठा पुतळा उभा केलेला आहे. बसवेश्वराचं मंदिर आहे, विठ्ठल बिरदेवाचं मंदिर आहेच आहे, पण बाजूला दत्त मंदिर आहे. तसंच म्हणले मेंढराचं तिथं चित्र काढलेलं आहे दोही बाजूला, तसंच मेंढके काढलेलं आहे. तर म्हणले चिचाची झाड आहे ते म्हणले एकेकाळी दुष्काळ पडला होता, त्यावेळेला बापूने गाईला गुराला चारा नव्हता, त्यावेळेला म्हणले मोठाला ढो चांग भले विठ्ठल देवाचं चांग भले
चांग भले विठ्ठल बिरदेवाचं, चांग भले देवाच्या घोड्याचं
चांग भले. गाई गुराला चारा मिळत नाही, पाणी प्यायला मिळत नाही, म्हणून बापूने काय केलं, एक लोखंडाचा पत्राचा
चांग भले
पत्र्याचा मोठा ढोल बांधला, लाखो रुपये खर्चून वैरण आणली आणि ह्या ठिकाणी पाणी केलं आणि गावगावची गुरं गाई जेवढं हराजो जनावर ह्या ठिकाणी आली होती.
चांग भले. हजारो जनावर, हजारो जनावर
आणि बापू बापूचं म्हणणं की बाबा गा मुख्या प्राणाला सुद्धा जर चारा वैरण पाणी त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो.
त्याचा सांभाळ केलाय.
जसा बाळू मामाला मेंढराचा आशीर्वाद लागत होता तसा बापूंनी सुद्धा म्हणजे मनात इच्छा धरून गाईचा गाई गाई म्हणजे आपल्या हिंदू धर्मात सर्वस्व श्रेष्ठ.
नऊ महिने सांभाळले, नऊ महिने
हा ती गाई गुरा नऊ महिने बापून ह्या ठिकाणी अशा हजारो जनावर वसाडमाळावर सांभाळले सांभाळली.
हजारो जनावर, हजारो
जसं काय म्हणले संत होऊन गेले तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, असं संतासारखं काम बापूने केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी नंदनवन झालेलं आहे. चिचाची झाडं, बैलगाडी काय सोय केलेला आहे, आलेल्या भक्ताची सोय केलेली आहे. तसाच परमेश्वर म्हणले त्यांना साथ देत आहे.
फरांडे बाबा इथं दगडी गादीवरती येऊन विराजमान झाले, ती काय परंपरा आहे ते सांगा.
तेच सांगा ना,
ते ते कहाणी आता कसं पुढं कसं जाते, देव कसं भेटायला येतोय त्याला?
पुढं कसं वाढवत आहे.
फरांडे बाबा इथं कसं येते तसं बापूदेवाच्या मनामध्ये कसं होतं की पट्टण कोलवडीला
हम्म.
ईसादेव जसं बसत्यात आता तिथं नानादेव बसत्यात.
हम्म. हम्म.
ती परंपरा आहे की बाबा तिथं खेलूदेव पहिलं सतयुगाला बसत होत, पण त्या खेलूदेवाची एक इच्छा होती की देवाने मला भेटा यावं, मी इतकं कष्टानं पायी बांधून पाणी पानं बांधून चालत आलो, पण देव मला हितवर का भेटा येत नाही, तर अशी त्यांची त्या खेलूदेवाची इच्छा होती. म्हणून ती विठ्ठल बिरदेव म्हणजे विठ्ठल म्हणजे विष्णूचा अवतार, बिरदेव म्हणजे महादेवाचा अवतार, ह्या देवाने मला भेटायला यावं म्हणून ती तोरणमाळ पट्टण कोडीला केलेला आहे. आणि तसंच बापू संतांच्या सुद्धा मनात तीच प्रथा असून मी जर फरांड बाबा आलं तर तोरणमाळ आहे या ठिकाणी आपण सुद्धा गादी करावी, तोरणमाळ करावं म्हणून ही कट्टा केलेला आहे. आणि परांड्याचं पायापा गावड्याचं जी काय वंशज आहेत तातेदेव गडदे, तर आताच येऊन थोड्या वेळात या गादीवर बसलेला आहे. खरोखरच त्यांची बी सुद्धा भाग्य आहे. बापू संतामुळं या गादीवर बसण्याचा मान त्यांना मिळाला. खरोखर परमेश्वराची एक अफाट लीला आहे आणि ह्या ठिकाणी म्हणजे त्यांना जत्रेचा मान आहे. आणि उद्याच्याला दोन वाजता तर या धाकटी कोलवडी यांची म्हणले देवाची फरांडे बाबाची देवाची भेट होणार आहे. गावगावचं ढोलकरी येणार आहेत, ओविकार मंडळ येणार आहे, साधू संत येणार आहेत. तर सध्या ह्या कृष्णापूर नगराचं आणि विठ्ठल देवाचं दर्शन घेतलं, इथला भंडारा घेतला तर आपल्या मनात जी इच्छा आहे तो विठ्ठल बिरदेव फरांडे बाबा म्हणले पूर्ण करतात. कैक लोकाला म्हणले ज्याला पुत्र नाही त्याला संतान झालेला आहे, कारण इथला भंडारा जर नेला तर पुत्रप्राप्ती होती. काय संसारामध्ये अडअडचणी आल्या तर म्हणले इथला जर भंडारा घेतला आणि आपल्या संसारामध्ये टाकला किंवा घरामधनं टाकला आणि देवाचं नाव जर घेतलं तर म्हणले फरांडे बाबाच्या कृपेनं, विठ्ठल बिरदेवाच्या कृपेनं त्यांच्या संसारात सुख समाधानी होत आहे म्हणले.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव बिरुदेव विठ्ठल येडके, राहणार झरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मी खलाटी गावचे लखाबाई पुजारी, महादेव गणू पुजारी, गाव खलाटी. मी लक्ष्मीचा पुजारी असून सुद्धा ह्या कृष्णानगरला बापू मारुती धुलगुडे शेठ ह्याने विठ्ठल देवाचं मंदिर बांधलं आणि मंदिराची शोभा वाढवली. चांगलं सिद्धांत चालू झालं. त्यासाठी वविजा शाहीर मी आणि वालगे म्हणून मला मान दिला, बापू शेठने मान दिला. आता जवळजवळ विठ्ठल देवाचं चांगले, भागू पदूबाईचं चांगले, खेड्या देवाचं चांगले. जवळजवळ मला पंधरा वर्ष झाली तर मी फरांड्या बाबाशीला वाजत गाजत तू माझा मान दिला. मला बापू धुलगुडे शेठ नाही मान दिला. त्या मानासाठी आपण कवा बी शोभा घेतो. विठ्ठल बिरुदेव आपल्याला मान, देव आपल्याला प्रसन्न झाले. देव ज्याला बुद्धी घातली, ज्यानं काय प्रश्न बोललं तिला देव साक्षात प्रसन्न होतात. तरी तसंच आम्ही प्रत्येक वर्षी येतो फरांड्या बाबाशीला वाजत गाजत देवाला फेरी मारून परत आज मुक्कामला देव गादीवर बसले, त्यांचं देवांचं फरांडे बाबांचं आगमन झालं. तसेच उद्याला देव खेळणार, त्यासुद्धा फरांडे बाबासाठी आपण वालगात सुद्धा आपण वालू करतो, देव खेळतो.
मी महादेव महादेव गुणू पुजारी, गाव खलाटी, लक्ष्मीचा पुजारी मी. असं असताना आता जवळजवळ पंधरा वर्षे चालू आहेत आमचे. तर पंधरा असं कायमस्वरूपी असंच राहावं, ही विठ्ठल देव आम्हाला पावावं, आम्ही कायम अशी देवाची सेवा करावी.
विठ्ठल बिरदेवाच्या नावानं.
भागू पदुबाईचं चांगले, विठ्ठल देवाचं चांगले. असंच परंपरे असंच चालावं. जो माणूस ज्याला ज्याला प्रश्न पडला असेल, ज्याला काही झालं असेल, त्यानं जर देवाची जर मागणी मागितली आणि इथनं जर भंडारा नेला, विठ्ठल देव प्रसन्न होतो, लक्षात ठेवा. सिद्धन त्याला तिच्या घरी लेकरा बाळा सगळं चांगलं होणार. एखाद्याचं काय तर नवस असेल ती पूर्ण देव विठ्ठल देव करणार. ह्यासाठी हे आपलं ह्या कृष्णानगरामध्ये बापू मारुती धुरगडे शेठ ह्यांनी चांगलं मंदिर बांधलं, देवाचं आगमन चांगलं झालं, भक्तजन येतात, महाप्रसाद वाटतात, काय असेल ते शर्ती असतात, वालूग असतो, संध्याकाळी धनगरी होळी असतात, हे असं काय असते सर्व ह्या बापू शेठने केलेलं आहे. आणि परंपरा अशीच चालू आहे, ही असंच कायमस्वरूपी असंच वाढत जाणार आहे. विठ्ठल देवाचं चांगले. मी खलाटीचे महादेव गणू पुजारी, लखाबाईचा पुजारी आहे.
बाळूमामा सांगा
बाळूमामाचं मंदिर बांधलं,
ते कशासाठी बांधलं?
बाळूमामाचं मंदिर देव बाळूमामा पावन झाले म्हणून बाळूमामाचं मंदिर बांधलं शेटनं, आणि दत्त मंदिर बांधलं, भागू पदुबाईचं मंदिर बांधलं, मारुतीचं मंदिर बांधलं.
पाव पावन झालं आपल्याला. दत्त मंदिर बांधलं.
एवढी असताना देव प्रसन्न झाले शेटला सुद्धा. शेटनं असंच वाढवत कीर्ती वाढवत चालल्या. लेकरा बाळापरून परंपरा अशीच राहावे. विठ्ठल देवाचं चांगले, भागू पदुबाईचं चांगले, खेड्या देवाचं चांगले, घोड्या देवाचं चांगले.
घोड्याचं
नमस्कार.
आप्पा नाईक बोलतोय, मुक्काम पोस्ट आनंदपूर, तालुका अथणी. आनंदपूरच्या या माळावरती विठ्ठल बिरदेव येऊन बसलेले आहेत. सर्व भाविक भक्तांची एवढी इथं सोय झाली आहे की इथून कोडोलीला जाणं शक्य नव्हतं गोरगरिबांना, सर्व भाविक भक्तांना, माता भगिनींना. सर्वप्रथम ते महत्त्वाचं झालेलं आहे की इथं विठ्ठल बिरदेवाचं मंदिर बसलं, सर्व लहान पोराबाळांना सर्व इथल्या इथं देवाचं दर्शन व्हायला लागलं. तसेच बाळूमामाचं मंदिरही बसलेलं आहे. इथनं आदमापूरला जाणंही शक्य नव्हतं सर्वांना, बाळूमामाचं मंदिर बसलं, बाळूमामाचं इथं दर्शन व्हायला लागलं. तसेच दत्त मंदिरही झालेलं आहे, दत्ताचंही इथं दर्शन भेटलं.
हनुमानची एकावन्न फुटाची मूर्ती झाली आहे. हनुमानचे मंदिर इथं झालं, त्यामुळे सर्व भाविक भक्तांना तीही सोय झालेली आहे. व शनिदेवाचं मंदिर एक भरपूर मोठं, जे आसपास इथं कुठेही नाही शनिदेवाचं मंदिर, त्याचंही बांधकाम चालू होणार आहे.
बनवायला घेतली.
ते शनिदेवाला इथून शिंगणापूरला जाणं अशक्य आहे सर्व भाविक भक्तांना. ते शनिदेवाचं मंदिर झालं, हे एक सर्व अतिउत्तम सोय होणार आहे सर्व भाविक भक्तांची. शनिदेवाचं इथंच दर्शन मिळेल. व प्रत्येक अमावस्याला महाप्रसाद असतो, त्या सर्व महाप्रसादाचा लाभ येऊन घेतात भाविक भक्त. आसपासच्या सर्व खेड्यातील भाविक भक्तांना. तसेच इथं गार्डन एक बनवलेलं आहे बापू दुलगडे यांनी. सर्व आसपासच्या श- शाळेची मुलं सहलीसाठी इथे येतात. गार्डनमध्ये खेळण्याचा त्यांना आनंद मिळतो.
आणि आता काय शासनाच्या
इथं आसपास कुठेही गार्डन नाही, त्यामुळे तोही एक आनंद मिळतो सर्व मुलांना. तर भरपूर शाळेच्या सहली येतात.
ते आता सर्वे नाव घालतात चार पाच कोटी
अशा प्रकारे इथं या खेडेगावामध्ये जे काय खूप दूर लांब जाऊन जाणं जा जाणं लागत होतं लोकांना, त्या सर्व एकाच ठिकाणी बाळूमामा, दत्त मंदिर, विठ्ठल बिरदेव म्हणजे विठुराया, तसेच श शनिदेवाचं एक मंदिर होणार आहे भव्य असं मोठं, व शंकराची मूर्ती बनवणार इथं बनणार आहे.
सर्वे करायला
हनुमान, सर्व देवांचं एकत्र दर्शन होतं.
नाही, कोल्हापुरात
हे सर्वात मोठं भाग्य आहे इथल्या भाविक भक्तांचं.
कोल्हापुरात
तसेच यात्रा चालू आहे आता.
मी उद्या संध्याकाळी येतो.
आज दिनांक बा बावीस रोजीपासून सुरुवात आहे यात्रेची. बावीस उद्या फरांडे बाबाचं खेडम खेळणे व भाकणूक तेवीस तारखेला, तसेच महाप्रसाद दिवसभर असणार आहे. भव्य असं बैलगाडी शर्यती, असे भरपूर शर्ती प्रेमिक आहेत, सर्व इथं हजर राहतात. शर्ती असं शर्तीचा एक लाभ मिळतो सर्व शर्ती रसिकांना. तसेच उद्या भंडाऱ्यातून पैसे काढणे ढोलावर तो एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांना तो एक, वालग्यांना तो एक आनंद मिळेल.
हो, ते काय शाहू स्मारक
उद्या ढोलातून पैसे काढण्याचा कार्यक्रम स्पर्धा आहे, त्यासाठी सर्व भाविक भक्तांनी हजर राहून इथं यात्रेची शोभा वाढवावी हीच माझी विठुराया चरणी प्रार्थना आहे. व सर्व भाविक भक्तांना
विठ्ठल
चांग भलं.
कशा पद्धतीने देव नवसाला पावतोय सांगा जरा.
हा देव कशा पद्धतीनं पावतोय म्हणजे हा देव भक्ता भक्तांना प्रास त्यांच्या घरच्या माणसाप्रास हा लिखीनला लय मानलेला आहे देव.
हं. हं. हं.
आणि लिखींचा मान हे भरपूर ह्या देवाला आहे.
हं.
आम्ही ह्या एरियात आहे, ह्या देवाच्या कृपेनं शिंदेच्या लोकांनी भरपूर साथ दिलेली आहे ह्या देवाला.
हं. हं.
तुम्ही काय देवाकडे मागितलं होतं? तुम्हाला कसा पावला एखादा अन हां.
जी आम्ही मागल ती आम्हाला देवाने साथ दिलेली.
काय मागितलं होतं तुम्ही?
आमच्या आता मनाची इच्छा काय मागितली ती देवाने आम्ही मनापासूनच मागणार ना.
हां.
आ?
हं.
देवाने आम्हाला ती दिलंय ती आमच्या मनापाशीच आहे, देवापासून दिलेलं.
बर.
देवाने जी दिलंय आमच्या मनापासून दिलेलं आहे.
हां.
देव हे आम्हाला सगळं पावलेलंच आहे.
हं.
आणि इथं मामानी बांधल्यापासून मंदिर खूप म्हणजे खूप सगळ्यांना आधार झाला.
हं.
दोन दिवस यात्रा ही चांगली आहे, जे मनापासून सगळ्यांनी भरतेत.
हं. हं.
महिला मंडळ आम्ही सगळीजण एकदम मनापासून आंबील वगैरे घेऊन येतोय.
हं. हं.
जे आमचं आम्हाला सगळे जे पुजारी मामा सांगतात त्या पुजारी मामाचा मामांचा आम्ही पण मान भरपूर चांगल्या पद्धतीने राखलेला आहे. आणि त्यांनी पण आमच्या डोक्यावर असं देवाच्या कृपेने सगळं इथं आम्हाला जवळच्या जवळ करून दिलेलं आहे. आमचा देव म्हणजे एकदम हे न पावलेलं आहे.
हं. अनेकदा तुम्हाला इच्छा असताना देखील पट्टण कोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेला जाता येत नाही, आर्थिक अडचणी असतात आणि धाकली कडोली म्हणून या ठिकाणी हे मंदिर प्रसिद्ध पावते.
हम्म. हम्म.
तुम्हाला अ, तुमच्या गावात म अशा पद्धतीने विठ्ठल बिरदेवाची भेट होते, काय वाटतंय तुम्हाला?
मला खूप मनापासून आनंद वाटतो.
हां.
हं. खूप मनापासून आनंद वाटतंय की आम्हाला एवढ्या लांब जायला कष्ट होत होतं, ती आम्हाला देव इथंच येऊन भेटतंय, ती आम्हाला खूप आम्ही आभारी, खूप म्हणजे खूप आभारी आहे आम्ही या देवाचे.
हं. हां. हां, हां, हां. तुमचं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मी बाळासाहेब जानकर.
आपण इथं विठ्ठल बिरदेवाची यात्रा थापणूक झाल्यास इथं दुकान आणत आहे आपण.
हं.
आपलं धंदा पाणी व्यवस्थित होते.
हं.
विठ्ठल बिरदेव आपणाला खूप आनंदात घालवते.
हं.
चांगला व्यापार होतो.
हं. काय तुम्हाला देव कसा नवसाला पावला जा सांग.
हो, आम्हाला आम्हाला नाराज करून घालवत नाही आपण आल्यास.
हां.
खुश आहे.
हां.
आणि आम्हाला हे नसलं तर, भांडवल नसलं तरी पुजारी देतात, पण आमचं दुकान इथं वर्षाला.
हां. हां.
हं, चांगलं आहे.
हं, हं. हं.
विठ्ठल बिरुदेवाचं चांग भलं,
चांग भलं भागू पदूच
हं.
भा चांग भलं.
चांग भलं.